दरम्यान congress कार्यालयावरील हल्ल्यानंतर तिथल्या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निनाद करमरकर यांनी.
मुंबई काँग्रेसच्या मुंबई कार्यालयाबाहेर भाजपा कार्यकर्त्यांनी जी तोडफोड केली त्या घटनेनंतर भाजपाच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन आझाद मैदान पोलीस ठाण्यात आणलेलं आहे आणि त्यानंतर आझाद मैदान पोलीस ठाण्याबाहेर पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. अचानकपणे हे भाजप कार्यकर्त्यांकडून आंदोलन करण्यात आलं आणि त्यावेळेस पोलिसांनी धाव घेत आंदोलनकर्त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र आंदोलनकर्ते नियंत्रणात येत नसल्यामुळे पोलिसांनी लाठीचार्ज करून या भाजपाच्या कार्यकर्त्यांना अखेर ताब्यात घेतलं आणि याच आझाद मैदान पोलीस ठाण्यामध्ये या सगळ्या भाजपाच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी आणलेलं आहे. मात्र त्यानंतर पोलीस ठाण्याचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे ते बंद करण्यात आलेलं आहे आणि बाहेर पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. DCP दर्जाचे अधिकारी सध्या पोलीस ठाण्यामध्ये उपस्थित आहेत आणि त्यांच्याकडून ज्या भाजपाच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं आहे त्यांची चौकशी सुरू असल्याची माहिती मिळते. सोबतच काँग्रेसचे जे स्टाफ आहे त्या कार्यालयात काम करणारा, सोबतच जे कार्यकर्ते त्यावेळेस कार्यालयात होते ते सध्या पोलीस ठाण्यात दाखल झालेले आहेत आणि त्यांच्याकडून तक्रार देण्याचं काम जी प्रक्रिया आहे ती सध्या सुरू करण्यात आलेली आहे. त्यांचे जबाब पोलिसांकडून आतमध्ये घेतले जात आहेत आणि बाहेर जर आपण पाहिलं तर बाहेर पोलिसांनी बंदोबस्त ठेवलेला आहे. या परिसरात कुठलेही कार्यकर्ते जमू नयेत आणि दोन पक्षाचे कार्यकर्ते जमून कुठलाही गोंधळ या ठिकाणी होऊ नये यासाठी पोलिसांकडून ही खबरदारी घेतली जाते. Ninad Karmarkar, NDTV Marathi, Mumbai.